नुकताच चार पाच दिवसांपूर्वी कसारा घाटातील कंटेनरचा ब्रेक फेल झाल्यानं सात ते आठ वाहनांना धडक दिली. याच घटनेस काही दिवस उलटत नाही तर आज पुन्हा एकदा ब्रेक फेल होऊन अपघाताची घटना घडली. इगतपुरी नाशिकवरून मुंबईकडे जात असताना गाडी क्रमांक यू पी चोपन्न ब्याण्णव त्र्याऐंशी या गाडी चालकाचा गाडीवरून नियंत्रण सुटून गाडीचा ब्रेक फेल झाल्यानं कसारा घाटात अपघात झाला. गाडी चालक गाडीला व्यवस्थित ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु गाडीवरून नियंत्रण सुटल्यानं अपघात झाला. या अपघातात एक जण जखमी विनोदकुमार भारती वय अडतीस राहणार युपी बलिया असं असून त्याला इगतपुरी येथील शासकीय रुग्णालयात जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्या ॲम्ब्युलन्सनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. रोहन शेजवळ, लोकराज्य न्यूज, इगतपुरी.